अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहोत की स्वामींना कुठल्या प्रकारची सेवा आवडते की ज्यामुळे त्यांच्या पण मनाला प्रसन्न वाटतं आणि आपल्यालाही समाधान भेटतं, आपल्यालाही आनंद भेटतो. तर स्वामी काय सांगतात, तुम्ही तुमचे प्रॉब्लेम घेऊन माझ्याकडे येता नाही का, मठात गेलो किंवा आपण कुठंही घरात असलो किंवा आपल्या देवघरात असलो तरी आपण काय स्वामींना साकडं घालतो की स्वामी माझं हे काम होऊ द्या, माझं ते काम होऊ द्या स्वामी. बरं तुम्ही 11 गुरुवार करतात, त्याच्यासाठी पण तुम्ही कुठल्या तरी गोष्टीसाठी तुम्ही संकल्प सोडता की माझी ही ही इच्छा आहे स्वामी, माझी पूर्ण होऊ द्या. कुणाची घराची असती, गाडीची असती, कुठलीही शिक्षणाची असती किंवा जॉबची असती, खूप अशा आपल्या मनुष्याच्या खूप म्हणजे प्रश्न असतात, तेच आपण घेऊन स्वामींकडे जातो. 11 गुरुवार म्हणा किंवा कुठलीही तुम्ही एखादं संकल्पयुक्त स्वामींची सेवा करता, ती सेवा तुम्ही तुमचे प्रॉब्लेम सॉल्व व्हावेत म्हणून करता. तुम्ही कधी स्वामींची फक्त स्वामींसाठीच अशी तुम्ही कुठली सेवा केली आहे का आजपर्यंत? म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही अडचणीत असला की तुम्हाला स्वामी समर्थ आठवतात किंवा तुमचे कुठलेही इष्टदेव असतात तुम्ही जे मानता ते आठवता. पण जेव्हा तुम्ही आनंदाच्या क्षणी असता, खूप सुखात असता किंवा तुम्हाला एखादी गोष्ट त्यांना भेटली, तुम्हाला ती भेटले आयुष्यात सुख, तुम्ही त्याच्याबद्दल कधी म्हणता का स्वामी मला आता तुम्ही खूप भरपूर दिले, मला खरंच धन्यवाद, म्हणजे माझ्यावर तुमचे खूप उपकार आहे, तुमचं खूप माझ्यावर प्रेम आहे, तुम्ही असं कधी बोलता का स्वामींना? किंवा फक्त स्वामी तुमच्यासाठीच, फक्त त्यांच्यासाठी, मला काहीही नको ह्या ब्रह्मांडामधलं, किंवा मला कुठली वस्तू नको, मला काही नको, फक्त मला तुमच्यासाठी, माझं अंतःकरणापासून तुम्ही त्यांचं कधी नामस्मरण केले का? कधीतरी शांत बसला ना विचार करा. आपण फक्त आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावत किंवा आपली परिस्थिती सुधारावी म्हणून आपण स्वामींची सेवा करतो. मग आपण तो स्वार्थ आहे आपला, नाही का, आपल्याला पाहिजे म्हणून आपल्याला सेवा आपण करतो. म्हणजे प्रत्येक वेळेस आपल्याला काहीतरी पाहिजे असतं असं म्हणजे नाही का, मग ही स्वार्थी भावना झाली. तुम्ही प्रेमापोटी कधी आपुलकीने आपण म्हणजे नाही का त्यांना आपण मित्राच्या स्वरूपात बघतो किंवा आईच्या स्वरूपात बघतो, वडिलांच्या, म्हणजे आपलं पूर्ण गुरु ब्रह्मांड म्हणजे सगळं आपण त्यांना मानतो. मग आपण कधी फक्त त्यांच्यासाठी आपण कधी काय केलं आहे का? आता हे तुम्ही जे जण ऐकताय ना, प्रत्येकाने एकदा फक्त शांत बसून विचार करा, म्हणजे नाही का आपण त्यांच्यासाठी आपण कधी काय म्हणजे फक्त त्यांच्यासाठी, आपल्या त्यात काही स्वार्थ नाही, फक्त त्यांच्यासाठी आपण कुठली एखादी सेवा केली आहे का? किंवा तुम्ही त्यांचं नामस्मरण तरी केलं आहे का? किंवा 5 मिनटं तुम्ही त्यांच्याशी बसलाय का? त्यांना कधी विचारलं आहे का? म्हणजे नाही का असं स्वामी किती म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम, म्हणजे त्यांना पण आपले सगळ्यांचे प्रॉब्लेमच आहेत, ते सगळ्यांचे सॉल्व करतात, पण त्यांना पण कुठंतरी आपल्या मायेची, प्रेमाची किंवा आपल्या खऱ्या भक्तीची गरज असेल की नसेल, त्यांच्या पण आपल्याकडून काहीतरी अपेक्षा असतील ना. आपल्या कशा सगळ्या अपेक्षा त्यांच्याकडूनच आहेत. त्यांनी मला सुख द्यावं, त्यांनी माझ्यावर प्रेम करावं, माझ्या सगळ्या अडचणीतून त्यांनी मार्ग काढावं. मग त्यांच्या पण भक्तांकडून काहीतरी अपेक्षा असतील ना. त्यांच्या फक्त एक अपेक्षा असते की फक्त माझ्या भक्तांनी माझ्यावर खरं म्हणजे विश्वास ठेवावं आणि कधीतरी माझ्यासाठी फक्त निस्वार्थी भावनांनी त्यांचं नामस्मरण तरी करावं, फक्त त्यांच्यासाठी. मग त्यांना गरज नाही आहे, पण फक्त ही अशी निस्वार्थी तुमची सेवा ना स्वामींना खूप आवडते. आणि नामस्मरण तर सगळ्यात प्रचंड त्यांचं म्हणजे ज्या गोष्टीवर प्रेम आहे ना ते फक्त नामस्मरण. का माहिती आहे का नामस्मरण मी का करायचं म्हणते? जेव्हा तुम्ही देवाच्या नामस्मरणात असताना किंवा तुम्ही त्यांच्या कुठली पण सेवा करा, पण नामस्मरणात असताना तेव्हा तुमच्या मनात ना वाईट विचार येत नाहीत, कुणाबद्दल वाईट हेतू येत नाही, तुमच्या तोंडातून चांगल्या गोष्टी निघतात, तुम्ही वाईट बोलत नाही किंवा कुठलीच निगेटिव्ह गोष्ट तुमच्या मनाला स्पर्श करत नाही. का तर माहिती आहे का, तिथून फक्त स्वामींचं नाव निघत असतं. मग ज्या हृदयातून स्वामींचं नामस्मरण निघतं किंवा तिथे ते स्वामी आहेत किंवा त्यांचे विचार सारखे चालू आहेत, तिथं वाईट शक्तीला किंवा वाईट विचारांना थाराच भेटत नाही. मग ज्या वाईट गोष्टी आहेत ना आयुष्यात, त्या आपोआप आपल्या आयुष्यातून म्हणजे बाहेर होतात किंवा डिलीट व्हायला सुरुवात होते. त्यामुळं नामस्मरण करायचं. नामस्मरणाने स्वामींना काय फायदा नाही, आपल्याला फायदा आहे. आपल्या बुद्धीत वाढ होते किंवा आपल्याला चांगलं वाईट गोष्टी समजतात, आपण लोकांना इतरांना त्रास देत नाही, आपल्या हातून चांगले कर्म होतात. ते सुद्धा आपल्यासाठी नामस्मरणसुद्धा फक्त आपल्या स्वार्थासाठीच आपण करायचं. आपल्यातनं सगळे दुर्गुण आपल्यातले निघून जातात आणि आपलं मन अक्षरशः निर्मळ स्वच्छ होतं. आणि अशा ठिकाणी खरंच देववास करतो, दैवत्व वास करतं, त्यांचा अंश असतो. त्यामुळं नामस्मरण करायचं. नामस्मरण केलं ना तुम्ही विचार करा, ज्या दिवशी तुम्ही खरंच मनापासून देवाला दिवसभर विसरला नाही किंवा तुम्ही तुमचं प्रत्येक प्रत्येक काम तुम्ही घरातल्या तुमच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्या, पण तुम्ही फक्त त्यांचं नामस्मरण केलं, तुमच्या हृदयात तेच आहेत, तो दिवस बघा तुमच्या आयुष्यातला कसा जातो, खूप सुंदर जातो. अडीअडचणी येतात पण तरी पण तुम्ही चिडत नाही, रागवत नाही, कोणाला वाईट बोलत नाहीत. मग हे तुमच्या हातून सत्कर्म होतं. म्हणून स्वामींना काय गरज आहे आपल्या नामस्मरणाची किंवा आपल्या सेवेची खरंच गरज आहे का? ते ब्रह्मांड नाही का अख्खं जे म्हणजे त्यांनी अक्षरशः किडोमुंगीपासून एवढे पर्वत डोंगर सगळं एवढं सगळं बनवले, त्यांच्या हातात आहे. मग त्यांच्याकडून त्यांच्या काय आपल्याकडून त्यांच्या आपण नामस्मरणाने काय त्यांना होणार आहे? त्यांना काहीच नाही होणार. पण आपण सुधारावं, आपण छान वागावं, आपण चांगले कर्म करावं म्हणून नामस्मरण पहिल्यापासून सांगत आलेत. पहिली लोकं बघा किती किती वेळ तपश्चर्या करायची, नामस्मरण करायचे. का करायचे? तर मग ह्या तुमच्यात बदल घडतो, स्वामींमध्ये नाही काय फरक पडत, तुमच्या स्वतःत बदल होतो. तुम्हाला तुमच्यातल्या चांगल्या गोष्टी तुमच्या जागृत होतात, वाईट गोष्टी कमी होतात.
किंवा तुमच्या हातून चांगलं कर्म होतं, तुम्हाला सगळीकडं म्हणजे नाही का चांगलं दिसतं, तुम्ही प्रत्येक माणसामध्ये म्हणजे चांगल्या गोष्टी बघता, सत्कार्य करता, म्हणजे गरजू व्यक्तींना मदत करता, मग नाही का असं क्रूर भावना तुमच्यात राहत नाही. म्हणून नामस्मरण करायचं. आणि ही सेवा स्वामींना खरंच खूप आवडते. का तर माहिती आहे का, त्यांना माणूस सुधारलेला किंवा त्यांचा भक्त सुधारलेला खूप आवडतो. त्यांनी छान राहिलेलं, इतरांना मदत केलेली, सगळ्यात तेच सगळ्यात चांगले. त्यामुळं मग ही सेवा खरंच खूप महान आहे असं म्हणजे मला तरी वाटतं. म्हणजे आपण जेवढं बघा ना बघतो का स्वामींनी आपल्याला सांगितलं असं, आपण कधी विचार केला आहे का नामस्मरणावर? बघा ना किती मोठे मोठे महात्मे होऊन गेले केले, तर मग काय म्हणतात, मनन चिंतन करा किंवा मग तुम्ही नामस्मरण करा किंवा म्हणजे असं सांगतात. का सांगतात? तर आपल्यातले दुर्गुण, आपल्यातले सगळे दुर्गुण कमी व्हावेत आणि सद्गुणांची वाढ व्हावी आणि आपण माणसांसारखं वागावं किंवा म्हणजे एकामेकाशी प्रेमाने वागावं, मायाने वागावं, शत्रुता कमी व्हावी, आपल्यात पण नात्यांमध्ये म्हणजे गोडवा निर्माण व्हावा. आपण स्वतः बघा किती पण भांडणं होऊ द्या, पण आपण जर नमती बाजू घेतली, आपण प्रेमाने बोललो ना, पुढचा माणूस शांत होतो, त्याला थोड्या वेळाने त्याची चूक समजते. मग ह्या गोष्टी आपल्यामध्ये बदल होतात. आपण म्हणजे नाही का निगेटिव्ह गोष्टींना आपण थारा देत नाही. जरी एखाद्या वाईट गोष्टी झाली ना तरी आपण त्याच्यात आपल्यासाठी काय चांगलं झालं किंवा आपण ह्याच्यातून कसं बाहेर पडू ह्याचा आपण विचार करतो. आपण त्याच त्याच गोष्टी किंवा त्याच त्याच वाईट गोष्टी करत नाही किंवा आपण वाईट विचार करत नाही, ह्याच्यासाठी नामस्मरण करायचं. आणि ही सगळ्यात महत्त्वाची सेवा आणि सगळ्यात स्वामींना असे भक्त खरंच खूप आवडतात. तुम्हाला जर माझे असे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.